डॉक्टर संपदा मुंडेची जी हत्या झालेली आहे त्या हत्येला संपूर्ण व्यवस्था आणि प्रशासन जबाबदार आहे. पोलीस प्रशासन आणि विशेषतः आरोग्य विभाग या क्षणापर्यंत महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यावरून समजून घ्या की आरोग्य प्रशासन किती गंभीर आहे या विषयामध्ये. आणि म्हणून संपदा मुंडेचा तपास होताना खरं म्हणजे ही संघटित प्रशासकीय गुन्हेगारी आहे की काय अशी शंका येऊ शकते. तिचा मृत्यू जेव्हा झाला आणि पोलीस प्रशासनाने खरं म्हणजे तिचं कुटुंबीय पोहोचण्यापूर्वीच सगळ्या प्रोसेस कंप्लीट केल्या, तिच्या कुटुंबाला चांगली वागणूक दिली गेली नाही, पोलीस सगळं संशयास्पद हालचाली करत होते. अशा वेळेस खरं म्हणजे तिचा भाऊ, ज्या भावामुळे खरं म्हणजे आपल्याला ही घटना कळली, डॉक्टर प्रमोद मुंडे जेव्हा तिथे पोहोचले आणि त्यांनी सहज तिच्या हाताकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं की तिच्या हातावर काहीतरी आहे, म्हणून त्यांनी तिची मूठ उघडली आणि ती मूठ उघडल्यामुळे खरं म्हणजे हे कळलं, ती नावं कळली. कदाचित प्रमोदनी जर हे दृश्य बघितलं नसतं तर मला वाटतं की ती तोही पुरावा नष्ट करण्यात आला असता.
डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणावरून आज बीडमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या कॅन्डल मार्चमध्ये बीडकर सहभागी झालेत. हे झालेले मुंडे सर माझ्यासोबत आहेत. काय खरं तर पहिल्यांदा डॉक्टर संपदाने तक्रार केली, त्याची कुठलीही दखल घेतली झाली घेतली गेली नाही, मात्र आज आज तिनं टोकाचं पाऊल उचललं, काय प्रतिक्रिया?
डॉक्टर संपदा मुंडेची जी हत्या झालेली आहे त्या हत्येला संपूर्ण व्यवस्था आणि प्रशासन जबाबदार आहे अशी आमची मानसिकता झालेली आहे. सुरुवातीला खरं म्हणजे जेव्हा ही बातमी आली तेव्हा काहीतरी असं वाटलं की काही व्यक्तिगत कारणातून झालं आहे की काय, परंतु जसं जसं त्याचे काही पडदे उघडत गेले आणि याची गंभीरता लक्षात आली. साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये तिने गंभीर स्वरूपाची तक्रार केली होती तिच्या स्वतःच्या ऑफिसकडे आणि पोलीस प्रशासनाकडे की मला असा त्रास होतोय. दुर्दैवाने तिच्या वरिष्ठांनी आणि त्यांनी तिला मदत केली नाही आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे ती अत्यंत विपन्न मनस्थ अवस्थेत गेली असावी आणि त्यातून हे टोकाचं पाऊल तिने उचललं असावं. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये तपास होताना पोलीस प्रशासन आणि विशेषतः आरोग्य विभाग या क्षणापर्यंत महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्र्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यावरून समजून घ्या की आरोग्य प्रशासन किती गंभीर आहे या विषयामध्ये. आणि म्हणून संपदा मुंडे हे उदाहरण आहे, मात्र सगळ्या क्षेत्रामध्ये अशा अनेक संपदा मुंडे आहेत की ज्यांच्या भविष्यकाळात सुद्धा हत्या होऊ शकतात, काही त्यांच्या संदर्भानं काही वेगळं घडू शकतं. आणि म्हणून संपदा मुंडेचा तपास होताना खरं म्हणजे ही संघटित प्रशासकीय गुन्हेगारी आहे की काय अशी शंका येऊ शकते. एक उदाहरण म्हणून मला जी शंका आहे ती अशी की तिचा मृत्यू जेव्हा झाला आणि पोलीस प्रशासनाने खरं म्हणजे तिचं कुटुंबीय पोहोचण्यापूर्वीच सगळ्या प्रोसेस कंप्लीट केल्या, तिच्या कुटुंबाला चांगली वागणूक दिली गेली नाही, पोलीस सगळं संशयास्पद हालचाली करत होते. अशा वेळेस खरं म्हणजे तिचा भाऊ, ज्या भावामुळे खरं म्हणजे आपल्याला ही घटना कळली, डॉक्टर प्रमोद मुंडे जेव्हा तिथे पोहोचले आणि त्यांनी सहज तिच्या हाताकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं की तिच्या हातावर काहीतरी आहे, म्हणून त्यांनी तिची मूठ उघडली आणि ती मूठ उघडल्यामुळं खरं म्हणजे हे कळलं, ती नावं कळली. कदाचित प्रमोदनी जर हे दृश्य बघितलं नसतं तर मला वाटतं की ती तोही पुरावा नष्ट करण्यात आला असता. कारण साधारण साडेसातला तिचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलं. दुर्दैवाने अकरा वाजता असं आमच्या असं लक्षात आलंय की साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान तिचं व्हॉट्सअप पुन्हा साईन झालेलं आहे. व्हॉट्सअप सुरूच होतं. याचा अर्थ तिच्या मृत्यूनंतर तिच्या हाताचे ठसे वगैरे घेऊन ते मोबाईल उघडला गेला की काय, आणि मोबाईलमधले जे काही पुरावे प्रशासनाच्या विरोधात असतील, पोलिसांच्या विरोधात असतील, त्या आरोपींच्या विरोधातले असतील, ते पुरावे नष्ट करण्याचं काम केलं की काय, अशी शंका येऊ लागली आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी अत्यंत गंभीरपणे आणि तटस्थपणे झाली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या होणाऱ्या घटना ह्या दुर्गामी परिणाम करणाऱ्या घटना आहेत. या प्रकरणाकडे कोणत्या जातीचा विषय म्हणून बघितलं नाही पाहिजे. केवळ एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून, एक डॉक्टर म्हणून या घटनेकडे आम्ही बघितलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जे जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जर या प्रकरणामध्ये सरकार असेल, प्रशासन असेल किंवा अन्य कोणी असेल आणि जर कोणी कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असेल तर मग मात्र याची किंमत प्रशासनाला आणि सरकारला मात्र भोगावी लागेल. कारण संपदा मुंडे प्रकरण हे आपण समजतो तितकं सहज आणि सुलभ प्रकरण नाहीये. एखादा उच्च शिक्षित डॉक्टर, वर्षानुवर्ष कष्ट केलेली मुलगी अशा पद्धतीचा जर टोकाचा निर्णय घेत असेल तर आमच्या बालमनाच्या पिढीवर, आमच्या येणाऱ्या भावी पिढीवर आणि समाजामध्ये प्रतित यश असलेल्या डॉक्टरवर काय मानसिकता असेल हे एक उदाहरण आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे आम्ही गंभीरपणे बघितलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
खरं तर आता जे हातावरले नावं आहेत दोन आरोपींचे, ती त्यांच्यावर कारवाई झाली, मात्र या अगोदरचं जे खासदारांच्या निगडीत जे पत्र दिलं होतं मागणीचं, त्यावर कारवाई झालेली नाही.
नाही नाही मुळात असं आहे की ही घटना घडल्यानंतर सरकारने अनेक गोष्टी घाई केली असं दिसतंय. कदाचित तिच्या मृत्यूनंतर तात्काळ जर काही गोष्टी केल्या असत्या तर अधिक काही गोष्टी घडल्या नसत्या. जसं उदाहरणार्थ जो फरार आरोपी झालेला आहे तो आरोपी जोपर्यंत पोलिसांनी ही भूमिका घेतली नाही की आता जर तू हजर झाला नाहीस, तू अटक झाला नाहीस तर तुला सेवेतून बडतर्फ करण्यात येईल, म्हणजे त्याच्या कुटुंबियाला निरोप दिला गेला की तुमच्या मुलाला सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय झाला आहे, त्याने हजर झालं पाहिजे, आपली नोकरी कायमस्वरूपी जाणार आहे हे लक्षात आल्यानंतर आरोपी स्वतःहून हजर झालेला आहे. ही गोष्ट तुम्ही त्या दिवशी सुद्धा करू शकला असतात. जो बनकर नावाचा आरोपी हा सुद्धा त्यातला एक हरामखोर आरोपी आहे, याने टॉर्चर केला असण्याची शक्यता आहे त्या मुलीला. आणि ह्या दोन्ही पद्धतीनं टॉर्चर होत असताना तिने आपल्या वरिष्ठाकडे मागणी केली, मात्र वरिष्ठांनी सुद्धा काही लक्ष दिलं नाही, त्याचा हा परिणाम आहे. त्यानंतर ज्या खासदारांचं आणि त्या पी एनचं नाव याच्यामध्ये येत होतं त्यांच्या संदर्भात सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अधिकाऱ्यावर प्रेशर आणण्याची जी सवय आहे त्या सवयीचा परिणाम सुद्धा या घटनेत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडं एक तटस्थ नजरेनं बघितलं पाहिजे आणि शासनाने कारवाई केली पाहिजे.
मुख्यमंत्री त्याच फलटण परिसरामधले एक कार्यक्रम घेतला आणि त्यामधून जे आहे ते त्यांना क्लीन चिट दिली गेली असा बीडकरांचा थेट आरोप आहे.
नाही, बरोबर आहे त्याच्यामध्ये की न जे देवेंद्र फडणवीस यांनी कार्यक्रम करण्याची घाई केली ती चुकीचं आहे. त्यांनी एवढी घाई करायला नको होती कार्यक्रमाला जाण्याची आणि ते कार्यक्रमाला जाणार आहेत म्हणून पोलिसांनी खरं म्हणजे आरोपीला अटक केली असावी असं वाटतं. देवेंद्र फडणवीस यांनी जी घाई केली ती कदाचित त्यांच्या अंतर्गत राजकारणाचा सुद्धा परिपाक असू शकतो. फलटणमध्ये जे काही मित्र पक्षाचं आणि त्यांचं राजकारण आहे, निंबाळकर परिवारातलं जे राजकारण आहे त्या परिवारामध्ये निंबाळकरांची प्रतिमा संपेल आणि मग त्याची प्रतिमा संपली तर आपल्याला अडचण होईल आणि म्हणून कदाचित देवेंद्र फडणवीसांनी एक मैत्रीच्या नात्यातून ही क्लीन चिट देण्याचं पाप केलं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तिथे असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.